माझ्या काठीला मारा, माझ्या काठीला मारा, माझ्या काठीला मारा. हो बाय. कोणी कोणी मारलंय ना माझ्या काठीला माहित आता
बांध बाजूला बाजू.
हलवाय. अरे हलकून पडला.
पडला काय अरे हे बोल लावायचे आहे.
मग जाऊ दे आता काठी. माझी काठीला मारा सांगितलं तेव्हा मग बघितलं होतं कोणा कोणाची काठी मारते. हे काढ काढ ते काढ काढ चमचमची काढ आणि ही टाक.
एवढी वजन आहे तर ते काठी हटत तुम्हाला.
अरे
नमस्कार मंडळी, कसे काय? मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. मी तुम्हा सर्वांचा लाडका मंडणगडचा omkar पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन अशा एका ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आलोय शिमग्यासाठी गावी. आपली उद्या पालखी बाहेरगावी जाणार आहे, म्हणजे आम्ही खेळी जाणार आहोत यावर्षीसुद्धा पालखीसोबत. यावर्षी तुम्हाला आपल्या चॅनलवरून ब्लॉग पाहायला मिळतील. तर मंडळी, आज चार तारीख आहे आणि आज पहिली होळी आहे. तर खूप मजा येणार आहे. आपण ही एक सिरीज बनवणार आहोत शिमगोत्सवाची, खेळी जाण्याची. आठ दिवस बघूया, जसं नेटवर्क असेल त्याप्रमाणे आपण व्हिडिओ अपलोड करत जाऊ. व आपल्या गावातला तमाशासुद्धा आहे, तो सुद्धा मी तुम्हाला दाखवीन. लाईव्ह करायला मिळाला तो सुद्धा करीन आणि जर व्हिडिओ अपलोड करायला मिळाला ते व्हिडिओ अपलोड करीन. तर मंडळी, आज आहे चार तारीख, आता संध्याकाळ झाले, आता आरतीचा टाईम होईल. आरतीला जातो साईबाबांच्या. तिथून बहुतेक रिहर्सल करतात, असं ऐकायला आलं आहे की तमाशाची रिहर्सल करतात मंदिरातच. ती जर करत असले तर मी तुम्हाला ती दाखवीन. आता पोरं सगळी क्रिकेट खेळायला गेलेली, ती खेळून आलेत, सगळे घरी गेलेत, फ्रेश वगैरे होतील आणि मंदिरात येतील. सात वाजता आपली आरती असते साईबाबांची. तर चला डायरेक्ट तुम्हाला तिथे मिळतो. तर मंडळी, फायनली आरती चालू झाली. आता आम्ही चाललोय साईबाबांच्या मंदिरामध्ये.
आरती झाली. आरती झाल्यानंतर गावातली मंडळी सगळी एकत्र बसून जे आपल्याला तमाशामध्ये कलावंतांना जे कपडे, लुगडा किंवा गळ्यातला हार, नथनी, मंगळसूत्र घालावं लागतं ते एकत्र करत होते, कारण उद्या आपल्याला खेळी जायचं होतं. तर मंडळी फायनली आपण आपल्या ग्रामदेवतेच्या मंदिराजवळ आलोय. हे बघा, ही आपली सगळी वरच्या वाडीतली मंडळी काट्या घेऊन. हा बघा आपलं मंदिर. आता रात्र आहे म्हणून काय दिसत नसेल, मी टॉर्च मारले.
एक व्हिडिओ पाठवा आई.
सोनार म्हणविला
बोलले आले.
कोण गेला सारियाच्या रावला,
ए
हो दादाने वस्त्र गुंडीला,
गेल
हो दादाने वस्त्र गुंडीला, हो माता पालखी जोडीला, हो माता पालखी जोडीला.
सोन्याचं खांब त्याला रुपयाचं ठस,
सोन्याचं खांब त्याला रुपयाचं ठस,
सोन्याचं खांब त्याला रुपयाचं ठस.
कोण देव बस,
ते पालखी कोण देव बस,
हे पालखी कोण देव बस,
अहो ते पालखी गणपती देव बस,
इकडे.
हे पालखी गणपती देव बस,
अहो ते पालखी गणपती देव बस.
हे पालखी गणपती देव बस.
अहो सोनियाचं खांब त्याला रुपयाचं ठस,
सोन्याचं खांब त्याला रुपयाचं ठस,
अहो सोनियाचं खांब त्याला रुपयाचं ठस.
सोन्याचं खांब त्याला रुपयाचं ठस.
अहो ते पालखी कोण देव बस,
हे पालखी कोण देव बस,
अहो ते पालखी कोण देव बस,
हे पालखी कोण देव बस,
अहो ते पालखी महादेव देव बस,
हे पालखी महादेव देव बस,
अहो ते पालखी महादेव देव बस.
हे पालखी महादेव देव बस.
अहो सोनियाचं खांब त्याला रुपयाचं ठस,
सोन्याचं खांब त्याला रुपयाचं ठस,
अहो सोनियाचं खांब त्याला रुपयाचं ठस.
सोन्याचं खांब त्याला रुपयाचं ठस.
अहो ते पालखी कोण देव बस,
हे पालखी कोण देव बस,
अहो ते पालखी कोण देव बस,
हे पालखी कोण देव बस,
अहो ते पालखी रवळला देव बस,
हे पालखी रवळनाथ देव बस,
अहो ते पालखी रवळला देव बस.
हे पालखी रवळनाथ देव बस.
अहो सोनियाचं खांब त्याला रुपयाचं ठस,
सोन्याचं खांब त्याला रुपयाचं ठस,
अहो सोनियाचं खांब त्याला रुपयाचं ठस.
सोन्याचं खांब त्याला रुपयाचं ठस.
अहो ते पालखी कोण देव बस,
हे पालखी कोण देव बस,
अहो ते पालखी कोण देव बस,
सुरगुंडा तुझी आहे ना? सुरगुंडा.
हे पालखी कोण देव बस,
अहो ते पालखी भैरी देव बस,
हे पालखी भैरी देव बस,
अहो ते पालखी भैरी देव बस.
हे पालखी भैरी देव बस.
अहो सोनियाचं खांब त्याला रुपयाचं ठस,
सोन्याचं काम त्याला रुपयाचं ठस,
अहो ते पालखी कोण देव बस,
हे पालखी कोण देव बस,
अहो ते की कोण देव बस
ते पालखी कोण देव बस
अहो ते पालखी जोगेश्वरी माता बस
ते पालखी जोगेश्वरी माता बस
अहो ते पालखी जोगेश्वरी माता बस
ते पालखी जोगेश्वरी माता बस
अहो सोनियाचं खांब त्याला रुपयाचं ठस
सोन्याचं काम त्याला रुपयाचं ठस
अहो सोनियाचं खांब त्याला रुपयाचं ठस
सोन्याचं काम त्याला रुपयाचं ठस.
अहो ते पालखी कोण देव
माझ्या काठीला मारा, माझ्या काठीला मारा.
वान्न बाजू जरा बाजू.
हलकून पडला मग जाऊ दे आता काठी.
पडला काय दोन अरे अरे हे गोळ लावायचे आहे थांब हे.
माझी काठीला मारा सांगितलं तेव्हा मग बघित होतो कोणा कोणाची काठी मारता ते. हे काढ काढ ते काढ काढ चमचमची काढ आणि ही टाक.
एवढी वजन आहे तर ते काठी हटत तुम्हाला.
तर मंडळी आता अ, देवळाजवळचा होम लावून झालाय, आता मोठ्या होमाजवळ चाललोय, जिथे आपली पालखी बसते सानेवर तिथे चाललोय. हा
या कोमला नाही माई बाप
या कोमला नाही माई बाप
समुद्राच्या सुगरीनी भेटी उतरिल्या
समुद्राच्या तीरी
तो कोम गेला सुताराच्या रावा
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 सुतारा हो दादानी कोम कातरून दिला
सुतारा दादानी कोम कातरून दिला
तो कोम गेला रंगड्याच्या रावा
तो कोम गेला रंगाच्या रावा
रंगडा हो दादानी रंग चढवून दिला.
रंगळो दादानी रंग चढवून दिला.
मग तिकडे घे इकडं.
उद्या उद्या पोरांना ह्या ह्या आहे ना होम करून घ्यायचं आहे.
नाही. आजोबा वगैरे.
लावायला.
मुंबई गेला मुंबईला निल्या किरण मुंबई. हा दोघं मुंबईत. निल्या किरण किरण मुंबईत. धन्या फक्त इथे.
होत बाय
उडवजा कुणाची तरी काठी उडवजा, काठी उडवजा अलगद कुणाची तरी. आमच्या मुसक्या मारशील.
बोल बोल
होत बाय.
बोल बोल.
तर मंडळी, आजचा दिवस अशा प्रकारे संपला आहे. जर आपला ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर चला, पुन्हा एकदा अशा मिळूया अशाच एका नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.